शेतकरी मित्रांनो, सध्या कॉटन चाळीस दिवसाची झालेली आहे आणि आपण पाहत आहे की हिला फेरसुद्धा देण्यात येत आहे. तर समस्या शेतकरी मित्रांनो ही येत आहे की कॉटनची वाढ नाही झालेली आहे. कॉटन सध्या चाळीस दिवसाची झालेली आहे, परंतु पाहिजे तशी वाढ नाही आहे. मी तुम्हाला दाखवू शकतो शेतकरी मित्रांनो, हे पाहून घ्या, चाळीस दिवसाची कॉटन आहे, परंतु हिची वाढ पहा शेतकरी मित्रांनो, म्हणजे पानांची संख्या ही कमी आहे, वाढ कमी आहे आणि पानांचा जो आकार पाहिजे आपल्याला, कमीत कमी पानांचा आकार, प्रत्येक पानाचा आकार आपल्याला असा पाहिजे. आणि बाकीचे पहा शेतकरी मित्रांनो, म्हणजे कुपोषित राहिल्यासारखी कॉटन झालेली आहे. आणि सेकंड म्हणजे हिला मावा सुद्धा आहे. हा हा पहा शेतकरी मित्रांनो, भरपूर मावा असा लागलेला आहे, पाहू शकता. हे पहा, म्हणजे म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता ज्यांनी पहिला कॉटनचा स्प्रे आपल्याला काढायचा आहे तर व्यवस्थित आपल्याला कोणता कॉटनचा स्प्रे द्यावा लागेल याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, नवीन असलेल्या शेतकऱ्यांनी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलची बटन दाबा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पोहोचेल नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा मी टाकत असेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे तर सगळ्यात बेस्ट आता चाळीस दिवसानंतर ही पाती लागण्याची वेळ आहे, याच्यानंतर तुम्हाला पाती दिसेल. तर याच्यापूर्वी आपण वाढ करू शकतो, पाती लागण्यापूर्वी आपण वाढ करू शकतो, परंतु पाती लागण्यानंतर हार्मोन्स चेंज होत होतात तिचे. तर वाढीसाठी आपण काय आहे शेतकरी मित्रांनो, अतिरिक्त नत्र नाही देऊ शकत, कारण की अतिरिक्त नत्र जर दिलं आपण तर आपल्याला पाती कमी लागतील, तर नत्रयुक्तचा वापर आपल्याला कमी करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या पाती लागलेली नाही आहे, तर याला बेस्ट म्हणजे काय करू सगळ्यात बेस्ट, तर मी एक साधी एक ड्रिंचिंग सांगतो शेतकरी मित्रांनो. स्प्रेइंगपेक्षा तुम्ही ड्रिंचिंगच करा, ड्रिंचिंग जर केली तर खूप फायदा होईल. तर या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर सरळ तुम्ही सगळ्यात बेस्ट आहे ह्युमिक घ्या शेतकरी मित्रांनो, पोटॅशियम ह्युमेट घ्या नाईंटी एट पर्सेंट, ते दोनशे लिटरच्या ड्रामला पाचशे एम एल घ्या. त्याच्या शेतकरी मित्रांनो एकोणीस एकोणीस तुम्ही द्या. ह्युमिक मी याकरिता देत आहे शेतकरी मित्रांनो, रूट्स आपल्याला रूट्स डेव्हलपमेंट पाहिजे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला कॉटन जेव्हा दहा पंधरा दिवसाची किंवा लागवडीच्या वेळेस असेल, दहा पंधरा दिवसाची झाली असेल, तेव्हा ह्युमिक आणि मायकोरायझा दिलं असेल, त्यांची कॉटन खूप छान असेल शेतकरी मित्रांनो. आता ह्युमिक आणि मायकोरायझा दिला तर काय होते की रूट्स जे आहे यांचा जारवा तयार होते, जाडीदार एकदम, खाली तुम्ही पाहाल. आणि ही जे मागे कॉटन मला तुम्ही पाहत आहात, हितभर कॉटन आहे शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे हितभर कॉटन आहे अशी, तर हे पाहून घ्या, फक्त हितभर कॉटन आहे चाळीस दिवसाची. तर ही का बरं नाही वाढली, याची हिचे रूट्स डेव्हलपमेंट झाले नाही, मुळा पांढऱ्या मुळ्या वाढल्या नाही, त्याच्याचमुळे मी ह्युमिक सांगत आहे. त्यानंतर समजून सरळ माझा फेवरेट आहे एकदम, म्हणजे ते घ्या तुम्ही बायोविटा एक्स हे घेऊन घ्या शेतकरी मित्रांनो ड्रिंचिंगसाठी, स्प्रेइंगसुद्धा चालते, किंवा सागरिका घ्या किंवा रॉयल फर्टिलायझर अँड केमिकल ग्रुपचं शेतकरी मित्रांनो सुपर शक्ती घ्या, खूपच बेस्ट असं आहे. याच्यात सर्व मायक्रोन्यूट्रिएंट्स तुम्हाला भेटतात शेतकरी मित्रांनो आणि याचा रिझल्ट मी प्रत्येक पिकावर घेत आहे, जबरदस्त असा आहे. रॉयल फर्टिलायझर ग्रुपचं सुपर शक्ती घ्या शेतकरी मित्रांनो. तर आणि आता ही झालं वाढसाठी, हंड्रेड पर्सेंट तुमची वाढ होईल शेतकरी मित्रांनो. ड्रिंचिंग द्या, स्प्रेइंगपेक्षा ड्रिंचिंग खूप फायद्याची असते कॉटनमध्ये. सोयाबीन असेल तर स्प्रेइंग देऊन द्या, परंतु कॉटनला ड्रिंचिंग खूप फायदेशीर असते. आता हे झालं शेतकरी मित्रांनो वाढसाठी. आता तुम्हाला काय पाहिजे, मावा भरपूर आहे. आता माव्यासाठी काय आहे बा उपाय, तर माव्यासाठी एकदम बेस्ट उपाय मी सांगतो शेतकरी मित्रांनो. तर कोणत्याही कंपनीचं डिनोटोफ्युरॉन ट्वेंटी पर्सेंट घ्या. आता मला नाव लक्षात आहे म्हणून त्या कंपनीचं सांगतो. एक ओशिन येते आणि पी आय कंपनीचं आहे शेतकरी मित्रांनो ते, आणि दुसरं टोकन येते. आता याच कंटेंटमध्ये तुम्हाला अदर कंपनीचे सुद्धा मिळतील, क्रिस्टल वगैरे आहे त्याचेही मिळतील, ते घेऊ शकता. पंधरा लिटर पंपाला फक्त दहा ग्रॅम घ्या शेतकरी मित्रांनो, आणि दोनशे लिटरला शंभर ग्रॅम घ्या. किंवा याच्यापेक्षा जर तुम्हाला आता मावा भरपूरच दिसला असेल, मूग आणि उडद याच्यावर माव्याचा अटॅक भरपूर असते, हाच काळा मावा असते तिथे मूग आणि उडदावर, तर तुम्ही काय करा शेतकरी मित्रांनो, सरळ पोलीस घ्या. पोलीस म्हणजे forty forty imida plus fipronil, त्याचाही शेतकरी मित्रांनो दोनशे लिटरला शंभर ग्रॅम डोज आहे, एकदम बेस्ट रिझल्ट आहे. दुसऱ्याच दिवशी पांढरा पडून जातो हा, म्हणजे नेस्तनाबूत होऊन जातो, मरून जातो, रिझल्ट चांगला आहे त्याचा. आता फंगिसाईडमध्ये काय घ्यायचं, तर फंगिसाईडमध्ये शेतकरी मित्रांनो हेक्झाकोनाझोल तुम्हाला घ्यावं लागेल. सापसुद्धा चालते, हवा खेळती आहे, बुरशी नाही आहे कॉटनवर, कारण की मोकळी आहे सध्या. कॉटन म्हणजे इतर पिकांसारखी गजबजलेली नाही आहे, हवा खेळती आहे, फंगसचा एवढा अटॅक नाही आहे, त्यामुळे कॉन्टॅक्ट प्लस वगैरे हेक्झाकोनाझोल फाईव्ह पर्सेंट तुम्ही घेऊ शकता, जास्त खर्च करू नका. आणि त्याच्यानंतर शेवटी फवारणीत फाईव्ह एम एल स्टिकर तुम्ही पंप भरल्यानंतर नक्की द्या, फवारणीचे बेस्ट रिझल्ट येतात त्याच्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो कॉटनला वाढसाठी आणि माव्यासाठी हे मी नियोजन सांगितले, वाढ नक्की करून घ्या शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर पातीवर येतील ती. तर या प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो जय जवान जय किसान.